एक ब्रेकिंग न्यूज समोर आले आहे. Bhiwandi-Wada महामार्गावर मालवाहतूक वाहनाला अचानक आग लागल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. आज आता रात्रीच्या सुमारास Khupari गावाजवळ ही अचानक चालत्या वाहनाला आग लागली आहे. Bhiwandi-Wada महामार्गावर Khupari गावाजवळ ही धक्कादायक घटना घडली आहे. का चालत्या मालवाहतूक गाडीला अचानकपणे भीषण आग लागली व काही क्षणातच या गाडीवरील संपूर्ण माल जळाल्याची माहिती मिळाली आहे. ही आग इतकी मोठ्या प्रमाणात आहे की काही वेळातच संपूर्ण महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. नागरिकांनी व वाहन चालकांनी घाबरून गाड्या मागे वळवण्यास सुरुवात केली आहे. सदर या घटनेचा व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली, या आगीचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. या वाहनात तांत्रिक बिघाड झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे, मात्र याबाबत अधिकृत माहिती प्रतीक्षेत आहे.
आम्ही मरायचा तिथं तुझा विचार करणार आहे तो.